नमस्कार. मनोरम कविता कविता संग्रह श्रीकांत मोरे यांचा, यातील कविता आहे ज्यांनी जीवनाला आव्हान दिले. पाय गेले बळ नाही गेलं, पाय गेले बळ नाही गेले, पर्वत शिखरांना आव्हान दिले आहे, पर्वत शिखरांना आव्हान दिले आहे. होता समोर अंधार, होता समोर अंधार, पण दृष्टी मनात विश्वासाची. जगाशी स्पर्धा केली, आव्हान दिले आहे. जगाशी स्पर्धा केली, आव्हान दिले आहे. हात नाही तोंडात ब्रश घेऊन चित्रे काढली, हात नाही तोंडात ब्रश घेऊन चित्र काढली, आव्हान जगाला दिले आहे. आशावाद, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर, आशावाद, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर ज्यांनी त्यांनी फक्त जीवना आव्हान जगाला दिले आहे. ज्यांनी त्यांनी फक्त जीवना आव्हान जगाला दिले आहे. माणसा जागा हो, माणसा जागा हो, आकाश खुलं आहे. स्वीकार आव्हान ज्यांनी जगाला दिले आहे, स्वीकार आव्हान ज्यांनी जगाला दिले आहे. अशक्य ते शक्य, अशक्य ते शक्य परमेश्वराने का करावे, अशक्य ते शक्य परमेश्वराने का करावे. पण प्रयत्नांती परमेश्वर आहे श्रीकांत म्हणे, पण प्रयत्नांती परमेश्वर श्रीकांत म्हणे. श्रमात मानवा समर्थ, श्रमात मानवा समर्थ तू घेशील का आव्हान जगाला दिले आहे, घेशील का आव्हान जगाला दिले आहे. जीवन जगण्याची स्पर्धा आहे, किनारा गवसत नाही. जीवन जगण्याची स्पर्धा आहे, किनारा गवसत नाही. हात नाही तर मन कणखर करा, हात नाही तर मन कणखर करा. स्वीकारा आव्हान जे जगाला दिले आहे, स्वीकारा आव्हान जे जगाला दिले आहे. आपल्या कष्टाची जाणीव झाली, आपल्या कष्टाची जाणीव झाली की आपण काहीही करू शकतो. आपल्या कष्टाची जाणीव झाली की आपण काहीही करू शकतो. एक पाऊल पुढे टाकून स्वतःला झोकून दिले, एक पाऊल पुढे टाकून स्वतःला झोकून दिले. त्यांनी आव्हान दिले आहे, त्यांनी आव्हान दिले आहे. पाय गेले एक हात गेला, पाय गेले एक हात गेला, पण जिद्द, चिकाटी आणि स्वप्न साकार केले. जिद्द, चिकाटी आणि स्वप्न साकार केले. विमान चालवत जगाला आव्हान केले, विमान चालवत जगाला आव्हान दिले. अरे मानवा तू आत्महत्या केलीस, अरे मानवा तू आत्महत्या केली, शरीराला नष्ट केले तरी आत्मा अमर आहे, शरीराला नष्ट केले तरी आत्मा अमर आहे. भेकडपण सोडून दे, भेकडपण सोडून दे. त्यांनी जगाला आव्हान दिले. तू ओळख स्वतःला, तू ओळख स्वतःला, त्यांचा आदर्श ठेव ज्यांनी जीवनाला आव्हान दिले. तू ओळख स्वतःला, त्यांचा आदर्श ठेव ज्यांनी जीवनाला आव्हान दिले. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.